नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अभ्यास हाच मंत्र या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, लोकमतला आलेली न्यूज आहे की बिंदू नामावली नाही तर पदभरती नाही, म्हणजेच पदभरतीमध्ये अडथळा येणार आहे. त्याचप्रमाणे टी ई टीचा निकाल लागता लागेल याबाबत देखील आपण न्यूज पाहणार आहोत. तर बघा, बिंदू नामावलीबाबत न्यूज आहे, यवतमाळची न्यूज आहे. मराठा आरक्षणाचा कायदा लागू झाल्यानंतर आता शासनाने खाजगी शिक्षण संस्थांच्यामधील पदभरतीचा मार्ग मोकळा केला आहे. त्यासाठी वीस जानेवारीपासून pavitra portal सुरू झाले आहे. मात्र याचा लाभ यवतमाळ, गडचिरोली, नंदुरबार, धुळे, पालघर, सं चंद्रपूर या सम सहा जिल्ह्यांना मिळणार नाहीत. म्हणजेच की काय, तर कोणकोणते जिल्हे आहेत बघा. तर मराठा आरक्षणाचा कायदा लागू झाल्यानंतर देखील शासनाने खाजगी शैक्षणिक संस्थांना काय केलं आहे, पदभरतीचा मार्ग हा मोकळा केला होता. पण त्यासाठी त्यांनी वीस जानेवारीपासून काय केलं होतं, pavitra portal हे सुरू करण्यात आलेलं आहे. पण याचा लाभ मात्र यवतमाळ, गडचिरोली, नंदुरबार, धुळे आणि पालघर व चंद्रपूर या जिल्ह्यांना याचा लाभ होणार नाही आहे. त्याचप्रमाणे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस नंतर बिंदू नामावली तपासण्यात आलेली नसल्याने, म्हणजेच सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस नंतर बिंदू नामावली तपासण्यात आलेली नसल्याने या सहा जिल्ह्यातील पदभरतीत अडथळा निर्माण झाला आहे. शिक्षण विभागातील स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी शैक्षणिक संस्थांच्यामधील रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात व सूचना प्रसिद्धीचे निर्देश देण्यात आले आहेत. यापूर्वी फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने चाचणी घेण्यात आलेली होती. तर बघा, आजची न्यूज आहे ही बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसची न्यूज आहे. त्याचप्रमाणे पुढील न्यूज पाहू. तर बघा, टीची टी टी ही एक्झाम झालेली आहे, त्या तरी पण निकाल ही अजून लागलेली नाही. तर त्या संदर्भात <clears throat> news आलेली आहे. तर बघू काय आहे. तर भावी शिक्षक संभ्रमात तीन महिन्यांपूर्वी झाली होती परीक्षा. तर बघा, सोलापूरमधील न्यूज आहे. तर टी ई टी शिक्षक पात्रता परीक्षा दहा नोव्हेंबरला घेण्यात आली होती. त्याची उत्तरसूची देखील जाहीर झाली. आता परीक्षेला दोन महिने उलटले आहेत. यानंतरही टी ए आय टी ही पात्रता परीक्षा द्यावी लागणार आहे. म्हणजेच की काय, तर टी ई टी एक्झाम झालेली आहे. तर टी ई टी एक्झाम झाल्यानंतर कुठली एक्झाम येते, तर टी ए आय टी ही म्हणजेच टेट थ्री. तर टेट फर्स्ट झालेलं आहे, सेकंड झालं आहे, टेट थ्री ही येणार आहे. तर अजूनही त्याचा काय आहे, प्रतीक्षाच आहे, तर लागणार आहे. परंतु त्यापूर्वी टी ई टीचा निकालही लागणे आवश्यक आहे. म्हणजेच की नाही, टेट एक्झाम यायच्या आधी टी ई टीचा निकाल लागणे आवश्यक आवश्यक आहे. पण अजून देखील टी ई टीचा निकाल लागलेला नाही आहे. तर बघा, नियोजित वेळापत्रकानुसार निकाल जाहीर व्हावा अशी मागणी आता उमेदवारांच्याकडून होत आहे. दरम्यान महाराष्ट्र परीक्षा परिषद यांनी यांनी घेतलेली टी ई टीची प परीक्षेचं उत्तरसूची डिसेंबर महिन्यात जाहीर केली. म्हणजेच टी ई टीची जी एक्झाम झाली आहे त्याच्यानंतर डिसेंबर महिन्यात उत्तरसूची ही जाहीर केलेली आहे. त्याप्रमाणे परीक्षेत किती मार्क मिळाले त्याबाबत अंदाज आला आहे. दरम्यान त्यात काही त्रुटी निघाल्याने त्याची पूर्तता करण्यासाठी विद्यार्थ्यांनी परीक्षा परिषदेकडे प्रस्ताव पाठविलेला आहे. म्हणजेच काही प्रश्न हे चुकीचे आहेत. टी ई टीच्यासाठी काय झालेले आहे की टी ई टी एक्झाम झाल्यानंतर तिची जी उत्तरसूची असते तर ती डिसेंबर महिन्यात जाहीर केलेली आहे. त्यानुसार आपल्याला समजतात की आपल्याला अंदाजे मार्क हे किती पडणार आहेत. पण त्यातले जे काही प्रश्न चुकीचे आहेत तर त्या चुकीच्या त्याचप्रमाणे त्रुटी जे निघालेले आहेत त्याच्या संदर्भामध्ये काय झालेलं आहे की त्या बाबतीत त्यांनी परीक्षा परिषदेकडे प्रस्ताव पाठवलेला आहे. तरी देखील त्यांना अजून अंतिम निकालही लावण्यात अडथळा निर्माण होत आहेत. बघा, तर पुढे बघा, परीक्षार्थी चिंतेत आहेत. पुढच्या काही महिन्यामध्ये शिक्षक अभियोग्यता परीक्षा होणार असल्यामुळे या निकालाची परीक्षार्थी आतुरतेने वाट पाहत आहेत. म्हणजेच टी ई टी जर आपला निकाल झाला तर काय होणार आहे की टी ई टीच्या निकालानंतर आपल्याला टेट एक्झाम येणार आहे. आता टेट एक्झाम लवकरात लवकर घेतली जाणार आहे, कारण की शिक्षक भरतीचा से सेकंड टप्पा देखील सुरू झालेला आहे. त्याचप्रमाणे टी ई टी झालेली आहे. टी ई टीचा निकाल जर लागला तर त्यांना ते टी ई टीच्या मार्कानुसार म्हणजेच टेटच्या टेट एक्झाम जर झाली तर त्याच्यामध्ये त्यांनी फॉर्म भरताना त्यांना त्यामध्ये संधी मिळू शकते एक ते पाचसाठी. त्याचप्रमाणे सहा ते आठसाठी संधी मिळू शकते पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड झालेल्या उमेदवारांना. त्यामुळे जास्तीत जास्त शाळांमध्ये त्यांना प्रेफरन्सेस देता येतात. त्यासाठी निकाल लागणे हे खूप गरजेचे आहे. तर पुढे पहा, टी ई टी आणि टेट परीक्षा वर्षातून दोन वेळ दोनदा घ्यावी. शिक्षक पात्रता परीक्षा निकाल लवकर लावून पुढील टेट पात्रता परीक्षा व्हावी. वेळेत भरती आणि परीक्षा होत नसल्याने आता डी एड आणि बी एड करण्याचे प्रमाण कमी होत आहे. त्यामुळे टी ई टी आणि टेट परीक्षा वर्षातून किमान दोनदा एकदा तरी घ्यावी, जेणेकरून रोजगार उपलब्ध होईल. दोनदा घ्यायची आहेत पण त्यांनी दोनदा देखील घेत नाहीत, तर एकदा तरी घ्यावी वर्षातून एकदा, असे परीक्षार्थींचे म्हणणे आहेत. तर बघा, आता डी एड आणि बी एड करे मुलांचं कल हे जरा कमी होत आहे, कारण की शिक्षक भरती देखील लवकरात लवकर सॉरी केली जात नाही आहे. शिक्षक भरती देखील लवकरात लवकर, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे मुलांच्या मनामध्ये लवकर घेत नसल्यामुळे एक्झाम निराशा देखील आलेली आहे. तर बघा, त्यामुळे टी ई टी आणि टेट परीक्षा ही वर्षातून एकदा तरी घ्या अशी त्यांची मागणी आहे. तर पुढे बघा, असे परीक्षार्थींची मागणी आहे. तर दोन ते तीन महिने होत आले, अंतिम निकाल जरी अजून लागलेला नाही, त्यामुळे हजारो विद्यार्थीही निकालांची वाट पाहत आहेत. त्याचप्रमाणे केंद्रीय शिक्षक पात्रता म्हणजे सी टी ई टीचे दर सहा महिन्यांनी परीक्षेचे निकालाचे वेळापत्रक पूर्वीच ठरतात. मात्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे याबाबत टी ई टीसाठी कुठलेही धोरण नाही. वर्षातून दोनदा टी ई टी परीक्षा घेण्यात यावी अशी मागणी आहे. निकाल व नियुक्ती लवकर व्हावी.
तर बघा, टी ई टी धारक उमेदवारांची मागणी आहे. तर सी टी ई टी जी आहे सेंट्रल गव्हर्नमेंटची ती वर्षातून दोनदा होते, मात्र टी ई टी ही वर्षातून एकदा तरी, कमीत कमी एकदा तरी वेळेवर घेत जावी अशी त्यांची मागणी आहे बघा. त्याचप्रमाणे महाराष्ट्र परीक्षा परिषद पुणे यांचे परीक्षा आणि निकालाचे नियोजन ठरल्याप्रमाणे होत नाही. काही दिवसांच्या पूर्वी त्यांची परीक्षा होऊन निकाल आला, मा आता फेब्रुवारीचे देखील नियोजन होणार आहे. मात्र महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र परीक्षा परिषदेच्या वतीने घेण्यात येणारे शिक्षक पात्रता परीक्षा वेळेवर घेत नाहीत आणि त्यांचे निकालही खूप लांबणीवर पडत आहे. टी ई टी नंतरही उमेदवारांना शिक्षक अभियोग्यता परीक्षा ही पात्र परीक्षा द्यावी लागणार आहे. तर बघा, तर टी तर इथं उमेदवारांची मागणी केली जाते की महाराष्ट्र परीक्षा परिषद पुणे यांचे परीक्षा आणि निकाल हे नियोजन वेळेवर होत नाही, त्याचप्रमाणे वेळेवर घेण्यात यावे आणि त्यामुळे मुल मुलांच्यामध्ये निराशाही निराशाजनक वातावरण निर्माण झाले आहेत. तर टी ई टी नंतर उमेदवार हे शिक्षक अभियोग्यता पात्री पात्रता परीक्षा जी आहे तर ती देण्यासाठी त्यांना सक्षम आहेत. त्यामुळे आणि तिथले मार्क त्यांना तिथे म्हणजे अपलोड करता येईल. त्याचप्रमाणे त्यांना संधी देखील जास्त प्रमाणात उपलब्ध होईल. त्यामुळे टी ई टीचा निकाल हा लवकरात लवकर लावण्यात यावा आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जी संभ्रम निर्माण होत आहे त्याच्या त्या त्याला दिलासा मिळावा यासाठी शिक्ष यासाठी शिक्षण विभागाने लवकरात लवकर निकाल जाहीर करायला हवे. त्याचप्रमाणे स TET second टे सॉरी थर्ड टेटसाठी देखील आता लवकरात लवकर होणार आहे विचार केला जात आहे. त्यामुळे मुलांनी टेट थ्रीचा देखील अभ्यासाला लागावे. म्हणजे अचानकपणे एक्झाम आल्यानंतर आपण त्याच्यासाठी आपली पात्रता आधी आपण सिद्ध केलेली, म्हणजे एक्झाम्स एक्झामची जी तयारी आहे ती आपली झालेली पाहिजे, रिव्हिजन वगैरे झालेलं पाहिजे. एक्झाम ही ते एक्झाम आपली अजून म्हणजे ठरलेली नाही की कोण घेणार आहे, तरी देखील अंदाजे I B P S पॅटर्ननुसार होईल असे वाटते. तर अशाच प्रकारच्या न्यूजसाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.